आजच्या निरोप समारंभ कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, संस्थेचे चेअरमन आदरणीय नानासाहेब, जवाहर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय स्थानिक स्कूल कमिटी चेअरमन अण्णासाहेब, दुसरे अण्णासाहेब भास्करराव पाटील, आमचे सदस्य रामकृष्ण नाना, राजूदादा, गिरगावचे सरपंच प्रदीपदादा, गिरगावचे पोलीस पाटील बापू मनोरे, उपस्थित सुरेशदादा, बापूसो नामदेवचंद्रराव पाटील, विद्यालयाचे प्राचार्य एस पी अण्णा, उपप्राचार्य नानासो एनू देसले, पर्यवेक्षक दादासो पी एस भोसले व माझे सहकारी शिक्षक बंधू भगिनी व विद्यार्थी मित्रांनो, शेवटच्या पंधरा मिनिटाच्या टप्प्यावर हा आपला आज कार्यक्रम येऊन ठेपलेला आहे. कार्यक्रमाची पूर्वदिशा तुम्हाला सांगितलेली आहे. वर्षभर मार्गदर्शन करत असताना इथे बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली, सर्व शिक्षकांचं तोंड भरून कौतुक केलं. आम्हाला अतिशय हायसं वाटलं की आता आमचे विद्यार्थी उद्या चालून कलेक्टर झाल्याशिवाय थांबणार नाहीत, तहसीलदार झाल्याशिवाय थांबणार नाहीत, असा आम्हाला तुमच्या बोलण्यातून आत्मविश्वास जाणवला. परंतु विद्यार्थी मित्र, हाच तो दिवस आहे की जो जीवनभर तुम्हाला आठवणीत ठेवायचा आहे. हाच तो दिवस आहे की ज्या दिवसाला तुम्ही संकल्प करायचा आहे. या उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या, आपल्याला शिकवणाऱ्या शिक्षक शिक्षकांच्या समोर आपल्या भविष्याविषयी संकल्प करायचा आहे. कारण माझा पूर्ण विश्वास आहे, जो विद्यार्थी मनापासून संकल्प करतो त्याचा संकल्प पूर्ण होतो. त्याचा संकल्प पूर्ण करण्यासाठी निसर्ग सुद्धा त्याला मदत करीत असतो. त्या अनुषंगाने मी नेहमी सांगतो ती गोष्ट तुम्हाला आज या ठिकाणी सांगायला आवडेल. गोष्ट आहे गोव्यातली. अण्णासाहेब, गोव्यातला एक व्यापारी अमेरिकेला गेला, त्या ठिकाणी मोठी कारखानदारी काढली, मोठा माणूस झाला. परंतु अधूनमधून आपल्या मायभूमीला गोव्याला त्याचं येणं जाणं कायम असायचं. आणि त्याची शेवटची इच्छा अशी होती, त्याला मुलबाळ नसल्या कारणास्तव त्याची इच्छा अशी होती की बाबांनो, मला काही मुलबाळ नाही, परंतु माझ्या मायभूमीत माझं प्रेत हे ठेवावं किंवा माझा शेवटचा अग्निडाग या गोव्याच्या भूमीत मला दिला जावा, असा त्याचा विचार होता, असा त्याचा मानस होता. कामाच्या गर्दीत अमेरिकेमध्ये स्थायिक झाला, अधूनमधून गोव्याला येत गेला. लोकांना त्यांचा त्यांच्याशी खूप आदर आणि प्रेम होतं. परंतु अमेरिकेत स्थायिक झाल्यानंतर त्यांनी काही मित्रांना बोलवलं आणि सांगितलं, बाबांनो, माझा असा मानस आहे की माझा शेवटचा अंतिम संस्कार माझ्या भूमीला झाला पाहिजे, परंतु जीवनाचा काही भरोसा नाही, म्हणून हे तुम्ही काय करा, हे दोन कोटी मी तुमच्या नावावर ठेवतो आणि यदा कदाचित जर माझ्या जीवनाचं काही बरं वाईट झालं तर मला एका पेटीमध्ये पॅक करून माझ्या मायभूमीला पाठवण्याची व्यवस्था करा. त्या ठिकाणी माझे संपूर्ण बंधू आहेत की ते माझी इच्छा पूर्ण करतील. दिवसामागून दिवस गेले विद्यार्थी मित्रो, काळ कोणासाठी थांबून राहत नाही. एक दिवस तसंच झालं, अचानक कंपनीत जात असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि ते मृत्यू झाले. ज्या लोकांच्या नावावर त्यांनी पैसे ठेवले होते त्या ठिकाणी ते जमा झाले आणि विचार केला की आता आपल्याला हे पैसे यांना गोव्याला पाठवण्यासाठी खर्च करायचे. परंतु पैसा हा माणसाला दुर्बुद्धी देत असतो, पैसा माणसाच्या मनामध्ये लालसा निर्माण करत असतो आणि त्यांना ती लालसा मनात आली आणि त्यांनी विचार केला, हा तर गेलाच आहे, गोव्याच्या भूमीला काही माहिती नाही कोण यांचा कोणी मेला असावा, म्हणून त्यांच्या मनात दुष्ट विचार येतो. एक लाकडी पेटी आणतात, खोल समुद्रात ती पेटी फेकून देतात आणि ते दोन कोटी रुपये स्वतः खिशात काढून देतात. विद्यार्थी मित्रो, मी पहिले बोललो, जर माणसाने आपला संकल्प मनापासून केला तर तो संकल्प पूर्ण करण्यासाठी हा निसर्ग सुद्धा, हा परमेश्वर सुद्धा साथ देत असतो. भरती ओटी आली, समुद्राला मोठमोठ्या लाटांनी हेलकावे केले. हळूहळू हळूहळू दहा बारा दिवसानंतर ती पेटी गोव्याच्या किनाऱ्याला लागली. या ठिकाणी अमेरिकेची गोष्ट संपली, गोव्याची गोष्ट सुरू होते. दुसऱ्या दिवशी काही मच्छीमार जात असताना त्यांना एक लाकडाची पेटी दिसली. त्या लाकडाची पेटी उघडून पाहिलं तर काय, अरे हे आपले तर तात्याराव आहेत, हे कस काय, यांनी तर अशी इच्छा व्यक्त केली होती. शेवटी असू द्या, सर्व मंडळी जमते आणि त्या तात्यारावांना शेवटचा अंतिम संस्कार, शेवटचा अग्निडाग त्याच्या मायभूमीत त्याने इच्छिक असलेल्या जागेवर दिला जातो. हा असतो निसर्ग, जर आपला संकल्प आणि आपली इच्छा पूर्ण असते तर. इथे शपथ घ्यायची आपल्याला की या शाळेचा एक भावी चांगला विद्यार्थी होण्याचा मी प्रयत्न करेल. आम्हाला तुमच्याकडनं काहीच नको विद्यार्थी मित्र, ही शाळा तुम्हाला भरभरून देते. या शाळेच्या बदल्यात, या दिल्याच्या बदल्यात आम्हाला फक्त तुमच्यापासून या शाळेविषयी भविष्यात तुमच्याविषयी तुमच्या मनामध्ये सन्मान या शाळेचा कायम राहिला पाहिजे हे आम्ही अपेक्षित धरतो. बऱ्याचशा मुलांकडे बऱ्याचशा गोष्टी नसतात. काल परवा युट्यूब चालत असताना कळलं, आमचे नववीचे दोन चार पाच पोरं, दहावीचे दोन चार पाच पोरं, त्यांना लाईक मिळाले पाच पाच हजार लाईक मिळाले आणि त्यांनी एक रील तयार केला. मुलगी सुद्धा त्यासाठी हायर केली गेली, व्हिडिओ कॅमेरा हायर केला गेला, गायक लावला गेला, म्युझिक लावला गेला. आपल्याला त्यांना दोष द्यायचा नाहीये. त्यांची कला क्षेत्र त्यांनी ओळखलं असेल तर निश्चित त्याच्यात करिअर करावं. परंतु जर आपले कर्तव्य आपण बजावत नसणार आणि फक्त करिअरच्या मागे लागत असू तर ते मात्र चुकीचं आहे. आपले मायबाप कोणत्या गोष्टींसाठी किती कष्ट करतात, आपल्या आईवडिलांना आपल्याकडनं काय अपेक्षा आहेत, या अपेक्षा आपण पूर्ण जर करू शकलो तरच आपलं जीवन सार्थकी लागतं असं मला म्हणावंसं वाटेल. बरेचसे शिक्षक चांगलं बोलतात म्हणून ते चांगलं होऊन जातात, बरेचसे शिक्षक कठोर बोलतात म्हणून ते कठोर होऊन जातात. विद्यार्थी मित्र तसं नसेल.
तसं कधीच नसतं. पुण्याची एक गोष्ट सांगायला आवडेल. एक श्रीमंत माणसाचे दोन लहान लहान मुलं होते, पाचवी सातवी शिकणारे मुलं होते. त्यांना स्विमिंगचा क्लास लावायचा होता. स्विमिंगचा क्लास लावल्यानंतर त्यांनी पुण्यातला सर्वात मोठा क्लास शोधला की माझे मुलं आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्विमर बनले पाहिजे असा त्यांचा मानस होता. मग त्यांनी मोठा क्लास लावला. क्लासचे शिक्षक एकदम स्ट्रिक्ट होते. त्यांनी परीक्षामध्ये जेवढं पाणी असतं तेवढ्या पाण्यामध्ये त्या पोरांना उतरवलं. पोरांना काही पोहता येईना, पाण्यात उतरवल्याबद्दल गटांगड्या खाऊ लागले, नाकातोंडात पाणी जाऊ लागलं. दोन चार दिवस गेले, पप्पाने विचारलं, का रे दादू क्लास काय चालू आहे? पप्पा क्लासचं काही खरं नाही, मजा नाही येते. अरे मजा नाही येते. त्यांनी विचार केला क्लास बदलायला पाहिजे. त्याच पुण्यामध्ये दुसरा क्लास पाहिला. त्या क्लासवाल्याने त्यांची मेक ओळखली, या मुलांना काय हवंय. मग त्यांनी काय केलं, हो म्हणे मी दुपटीची फी घेईल परंतु छान शिकवेल. छानपैकी दादूला आणि बबलूला कमरेबरोबर पाण्यात उतरवलं, मज्जा करू लागले, उड्या मारू लागले. चार पाच दिवसानंतर पप्पांनी विचारलं, शिक्षक कसे आहेत? दादू बोलला, बेस्ट, अतिशय छान, अतिशय मजा येते. त्यावेळेस पप्पा शांत झाले, अतिशय छान आहे, माझ्या मुलांचं क्लास चांगला लावलोय. जेव्हा आंतरराष्ट्रीय कॉम्पिटिशन येते, पाणी आपल्या डोक्याच्या दोन फूट वरचं असतं. पहिल्याच फेरीमध्ये दोन्ही पोरं नापास होतात. मग विद्यार्थी मित्र बघा, जे कडक बोलतात ते शिक्षक महत्वाचे का ते तुमच्या आवडीचं बोलतात ते शिक्षक महत्वाचे? हा माझा भावार्थ त्या गोष्टी मागे सांगण्यावडे. हे बघा, करिअर करत असताना स्वप्न बघा, मोठे स्वप्न बघा. एपीजे अब्दुल कलाम म्हणतात मोठे स्वप्न बघा. माझ्या आईवडिलांना मी विमानात बसवेल हे स्वप्न बघणं काय बाब आहे, आणि ते पूर्ण करण्यासाठी तसा प्रयत्न करणं याच्यात काय बाब आहे. परंतु आज तुमचे शिक्षक मोबाईल जास्त झालेले आहेत, प्रत्येकाकडे मोबाईल आहे. मी म्हणेल आजपासून ठरवा की मला बोर्डाच्या परीक्षेला कोणता पेन वापरायचा आहे, कोणत्या विषयासाठी माझं कोणतं नियोजन आहे, कोणत्या विषयाचा कोणते प्रश्न मी कशा पद्धतीने पाठ करून कसं परफॉर्मन्स करेल, याच्याविषयी कोणीच नाही. मोजक्या मुलांनी फक्त उत्तरपत्रिका सोडून तपासून घेतल्या, बाकीच्यांनी उत्तरपत्रिकेला हात सुद्धा लावला नाही. पूर्व परीक्षा या कॉप्या करून दिल्या. आज तुमची सेटलमेंट काय झालंय, अभ्यासाचं नियोजन नाहीये. मला इंग्लिशच्या पेपरला कोण कॉपी पुरवालेल याचं नियोजन तुमच्याकडे चालू आहे. आमच्या कार्यक्रमावर मोठं दुःखद सावट होतं. काल परवापर्यंत गव्हर्नमेंटने बोर्डाने निर्णय घेतला होता, या सेंटरचा पर्यवेक्षक, या सेंटरचे चीफ कंडक्टर त्या सेंटरला आणि त्या सेंटरचे या सेंटरला. सर्व मुलं, सर हे खरं आहे का, सर खरं आहे का? काल बातमी आली की ते तसं काही होणार नाही. सर्वांचे चेहरे चक दिशी एकदम मोठे झाले. ठीक आहे, आपली शाळा आहे, इथे शिकलोय आपण, त्याच्यामुळे ठीक आहे. परंतु विद्यार्थी मित्र, भविष्यामध्ये बाहेर जात असताना मोठमोठे आव्हानं तुम्हाला पेलायचे आहेत. हे बघा, शेवटचे दोन मिनिटं घेतो. एवढं का बोलतोय? प्रत्येक शिक्षकाला वाटतं की आपला विद्यार्थी मोठा झाला पाहिजे. कोणालाच वाटत नाही की आपला विद्यार्थी रेतीवाला झाला पाहिजे, आपला विद्यार्थी सट्टावाला झाला पाहिजे, आपला विद्यार्थी गुंड झाला पाहिजे, असं कोणा कोणत्याच शिक्षकाला वाटत नाही. कारण का, समाजामध्ये फक्त एकमेव शिक्षक पेशा आहे, त्याला असं वाटतं की आपले विद्यार्थी मोठे झाले पाहिजे. वकिलाला वाटतं चोऱ्या झाल्या पाहिजे म्हणजे माझा बिझनेस चांगला झाले. डॉक्टरला वाटतं समाजामध्ये आजार वाढला पाहिजे म्हणजे माझा धंदा चांगला झालेल. इंजिनियर वाटलं हा पूल पडून झाला पाहिजे मग दुसरं कोटेशन निघेल आणि मला बांधायला भेटेल. प्रत्येक नोकरदाराला असं वाटतं की या समाजामध्ये काही ना काही वाईट घडलं पाहिजे आणि माझं पोट भरलं पाहिजे. फक्त एका शिक्षकाला वाटतं माझा विद्यार्थी हा कलेक्टर झाला पाहिजे, माझा विद्यार्थी तहसीलदार झाला पाहिजे. तुमच्या आईवडिलांचं स्वप्न तुमच्या हातून पूर्ण व्हावं, तुमच्या हातून समाजाचं धर्माचं कार्य हो, तुमच्या हातून तुमच्या शाळेचं, तुम्ही ज्या शिक्षण संस्थेत शिकले त्या संस्थेचा उद्धार तुमच्याकडनं व्हावं, हीच माफक अपेक्षा बाळगतो. मी नेहमी विद्यार्थ्यांना सांगतो, प्रत्येकाची पासिंग ही वेगवेगळी आहे. जर इयत्ता दहावीमध्ये शिकणारा हुशार पोरगा जर म्हणत असेल की माझी पासिंग पस्तीस आहे, मुळीच नाही, त्यांनी स्वतःची पासिंग ऐंशी टक्क्यावर ठरवायची. दुसऱ्या मुलाने आपली पासिंग पंच्याहत्तर ठरवायची आणि त्याने ऐंशी साठी प्रयत्न करायचे, दुसऱ्याने नव्वद साठी प्रयत्न करायचे. जे कमकुवत असतील, थोडे कमी असतील, त्यांनी आपली पासिंग कमीत कमी पासष्ट सत्तर वर ठेवली पाहिजे. मी सर्वांना येणाऱ्या परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक देतो. तुमच्या आईवडिलांचं स्वप्न तुमच्याकडनं पूर्ण हो अशी अपेक्षा बाळगतो. या ठिकाणी संदीप नेबाडे आमचे मित्र यांनी खूप मोलाचं मार्गदर्शन केले. त्यांनी त्या ठिकाणी क्यू आर कोड दिलेत. आपल्याकडे प्रत्येकाकडे मोबाईल आहेत, त्या ठिकाणी प्रश्नपत्रिका असतील त्या सोडवा. त्या ठिकाणी करिअरचा चार्ट येईल. प्रत्येक विद्यार्थ्याला विचारलं की मी कुठे जायचं, मिलिटरीमध्ये, कुठे जायचंय, पोलीसमध्ये. बस याच्या पलीकडे सुद्धा बरेचसे करिअर आहेत, त्या ठिकाणी शोधा. आपल्या आईवडिलांची इच्छा तुमच्याकडनं पूर्ण होत अशी अपेक्षा तुमच्याकडनं धरतो. सर्वांना सर्वांच्या वतीने परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.